ahmednagar शहरातील बालिकाश्रम रोड ताठेमळा या ठिकाणी विविध विकास कामांचं उद्घाटन तसेच साखरडाळ वाटप कार्यक्रम खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या हस्ते संपन्न झालाय. जनतेच्या आशीर्वादानं पन्नास वर्षाच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीत vikhe पाटील कुटुंबांना काम करण्याची संधी मिळाली आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात केंद्र सरकारच्या विविध योजना यशस्वीपणे राबविल्यात. याचबरोबर नगर शहराच्या विकासाला गती देत बायपास रस्त्याचं काम पूर्णत्वाकडे आलं असून शहराच्या विस्तारीकरणाला चालना मिळणार आहे. नगरकरांचं उड्डाणपुलाचं स्वप्न पूर्ण केलंय. तर येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्री राम मंदिराचा लोकार्पण सोहळा पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी हा धार्मिकतेचा दिवस उत्साहात साजरा करून आपापल्या परिसरातील मंदिरात एकत्रित येऊन महाप्रसादाचं वाटप करावं. श्री प्रभू रामचंद्र यांचे अयोध्या येथे मंदिर उभं राहिलं असून या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचं स्वप्न पूर्ण होत आहे, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलं. ahmednagar शहरातील बालिकाश्रम रोड ताठेमळा या ठिकाणी विविध विकास कामांचं उद्घाटन आणि साखरडाळ वाटप खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, माजी नगरसेविका वंदना ताठे, माजी नगरसेविका पल्लवी जाधव, विलास ताठे, विवेक नाईक, बाळासाहेब गायकवाड, भाजप महिला जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे, मनोज ताठे, नितीन शेलार, अनिल ढवण, किशोर वाकळे, बाबासाहेब सानप आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर म्हणाले, विकास कामासोबतच धार्मिकतेचं काम उभं करण्याचं काम खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी केलं. नगर शहरातील महिलांचं देवदर्शन घडविण्याचं काम केलंय. नगर शहरातील महिलांना देवदर्शन घडविण्याचं काम केलं. vikhe पाटील कुटुंबियांकडून समाजाला देण्यासाठीचं दायित्व मोठं आहे, असं आगरकर म्हणाले. तर माजी नगरसेविका वंदना ताठे म्हणाल्या, आपल्या शहराला सुसंस्कृत खासदार लाभले, त्यांच्या माध्यमातून प्रभाग सहाच्या विकासाला गती मिळाली आहे. साडेतीन कोटी रुपयांची विकास कामांचं भूमिपूजन संपन्न झालंय. या माध्यमातून आता प्रभागातील विविध विकास कामं मार्गी लावली जाणार आहे. श्री प्रभू राम यांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा उत्साहात साजरा करावा याकरिता नागरिकांना साखर आणि डाळ वाटप करण्याचा उपक्रम सुरू असून नगरकर मोठ्या संख्येनं लाभ घेतायत, असं त्या म्हणाल्या. तर यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांचं भाषण झालं. तर माजी नगरसेवक रवींद्र बारसकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
प्रभाग क्रमांक सहाच्या या कार्यक्रमाला आलेले अभय तात्या, आमचे सहकारी बाबासाहेब, ताटेताई, जाधवताई, रवी, सर्वच नगरसेवक, आता सगळ्यांचं नाव मी घेणार नाही तात्या, जे नाव तुम्ही घेतले ते सगळे, कारण की जर मी सगळ्यांचे नाव घ्यायला लागलो तर माझा आवाज नाव संपल्यानंतर बंद होऊन जाईल, त्यामुळे मला संपवायचं. चला, सगळ्यांना टोकन मिळाले, टोकन हातवरती करा आमचे, शाबाश. या टोकनावर प्रत्येकाला चार किलो साखर, एक किलो डाळ मिळणार आहे. हा कुठला शासनाचा खर्च नाही, हा आमच्या व्यक्तिगत खर्चातून आम्ही बावीस तारखेचा दिवस साजरा करण्यासाठी हे साहित्य तुम्हाला देतोय. प्रत्येकाने बावीस तारखेला अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या राम मंदिरामध्ये ज्या दिवशी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल, त्या दिवशी आपल्या या प्रभागामधल्या प्रत्येक घरातून प्रभू श्री रामांना नैवेद्य म्हणून दोन डाळीचे लाडू आपण तयार करायचे आहेत आणि प्रत्येक घरातून ते लाडू तयार करून आपल्या या ताटेमाळ्यातल्या असलेल्या मारुती मंदिराला नैवेद्य दाखवायचा आहे. यासाठी हे साखर वाटप आणि डाळ वाटप आहे. अजून आपल्याला बारा दिवस जायचे. सगळी साखर पाहुण्यांना बोलून चहामध्ये संपू नका. सगळ्यांच्या याद्या माझ्याकडे आल्यात. जे जे लोक साखर घेऊन जाणार आहेत, तुमचे कुपनाचे फोटो माझ्याकडे आले, ते सगळ्यांची यादी तयार करून सगळ्यांचे नंबर माझ्याकडे आहेत. मी एकवीस तारखेला संध्याकाळी माझी यंत्रणा प्रत्येक घरात पाठवून दोन लाडू मोजणार आहे, लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असेल की हे काय पाहणार नाही, अशी काही परिस्थिती नाही. ज्या लोकांनी लाडू केले त्यांना काही म्हणणार नाही, ज्या लोकांनी नाही केले त्यांची यादी तयार करायची. यादी तयार झाल्यावर मी आणि आबागरकर आणि बाबासाहेब आम्ही अयोध्येला जाऊ. अयोध्या गेल्यावर प्रभू श्री रामाच्या दानपेटीमध्ये ती यादी टाकायची आणि त्यांना मी सांगणार आहे की हे राम, हे ते प्रभाग क्रमांक सहाचे हुशार लोक आहेत ज्यांना आम्ही डाळही दिली साखरही दिली, पण यांच्याकडून काय तुझ्यासाठी दोन लाडू झाले नाही, तू यांचा बंदोबस्त तुझ्या स्तरावर करून टाक. तर त्यामुळे तुम्ही विचार करा. आणि कामं होत राहतात, कामं झालेत, कोण काय आरोप करतं प्रत्यारोप करतं याच्याशी मला काही घेणं नाही, मी ते मोजत पण नाही. परमेश्वराने तात्या आम्हाला आमच्या कुटुंबाला एक वरदान असं दिलंय आणि ते मी व्यक्तिगत अनुभवतो की जेवढं मी खर्च करेन तेवढं माझं भरत जात. काय असं असो, पन्नास वर्ष झाले, पन्नास वर्षामध्ये किती निवडणुका, किती कामं, किती सार्वजनिक कामं, पण कधी आपला मालच संपला नाही.
आणि असं नाही की आपण साठवून ठेवलंय, लोकांसाठी देत गेलो. हे जनतेचे आशीर्वाद आहेत की आम्हाला परत तुमच्या रूपी आशीर्वादामध्ये आमचं घर चालतं. त्यामुळे अजिबात काळजी करायचं काही कारण नाही. हे साहित्य तुमचंच आहे, तुमच्यासाठी आहे. आता महिलांचं माझ्यावर फार श्रद्धा आहे. एक माझी भगिनी होती, ती माझ्याकडे आली, ती म्हटली मी तुमची बहीण आहे, मला एक प्रश्न विचारायचा आहे. म्हटलं बोल. ती म्हटलं तर मी तुझ्या बहिणीसारखी असल्यामुळे तुम्हाला साखरही दिली, डाळही दिली, पण तुपाचं काय करणार ते सांग. तर ज्या ज्या लोकांना तुपाची अडचण असेल तुम्हाला मी पत्ता सांगतो. हे ताटेताई, बाबासाहेब वाकळे आणि आबाया गरकर आणि जाधव यांच्या घरी जाऊन तूप गोळा करायचं, त्यांना तुपाची कमतरता लागली. तर सगळेजण आलात, आपले सगळ्यांचे मनापासून आभार. शांततेत या स्टेजच्या पाठी पुढे रे गाडी, या स्टेजच्या पाठीमागे गाड्या आहेत, तीन गाड्या महिलांसाठी, एक गाडी पुरुषांसाठी. गाड्या किती वाजले? पावणे सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटं घड्याळात पहा. सात वाजेपर्यंत एकही माणूस दिसणार नाही, एवढं नियोजन आमचं चांगलं आहे. सात वाजेपर्यंत तर शांततेत जा. आता उठा आणि रांगेला लागा.
साखर वाटपाच्या कार्यक्रमानिमित्त आवर्जून उपस्थित असलेले आपले नगर दक्षिण विभागाचे कार्यसम्राट खासदार, एक सुसंस्कृत नेतृत्व असलेले खासदार सुजयदादा vikhe पाटील, त्याचबरोबर आमचे लाडके महापौर बाबासाहेब वाकळे व जिल्हाध्यक्ष अभयजी आगरकर व पल्लवी जाधव, रवींद्र बारसकर व इतर सर्व मान्यवर, इतर सर्व उपस्थित महिलांना आणि आपल्या प्रभागातील माझ्यावर प्रेम करणारे आपण सर्व नागरिक, तुम्हा सर्वांना या आनंद सोहळ्यात मी नगरसेविका वंदना ताठे स्वागत करत आहे. खरे म्हणजे खासदार डॉक्टर सुजयदादा vikhe पाटलांनी नगरवासियांचे तोंड गोड करण्याचे काम केले आहे. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान प्रभू रामचंद्राचे अयोध्यातील राम मंदिराचे लोक अर्पण सोहळा साजरा होत असताना माझ्या नगरवासियांचे तोंड गोड करण्याचे खासदार साहेबांनी साखर वाटूनचा कार्यक्रम केला आहे. तसेच कौतुक करावे तेवढे तेवढे त्यांचे थोडेच आहे, त्या त्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. तर रामचंद्र रामचंद्र मंदिराचा हा सोहळा अर्पण दिवाळी म्हणून साजरा करत आहोत. त्यासाठी आपल्या प्रभागातील साखर वाटपाचा सोहळा आपण संपन्न करत आहोत. आपल्याला एक गुंजार नेता मिळाला आहे. त्याच त्याच माध्यमातून आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या प्रभागा प्रभागात भरपूर कामे झाले आहे. त्यांच्या काळात त्यांनी कोरोनाच्या काळात त्यांनी भरपूर मदत केली आहे. खासदार साहेबांनी भरपूर मदत केली आहे. त्या निमित्ताने आपणास निश्चित सांगते की यापुढे आम्ही आणि आमच्या प्रभागातील सर्व सर्व जनता आपल्या पाठीशी सदैव उभे उभे आहोत. अनेक वर्षानंतर देशवासियांचे देशवासियांचे बावीस तारखेला मनातले स्वप्न पूर्ण होणार आहे. हे स्वप्न नसून एक सोहळा आहे, एक आनंद उत्साह आहे. या निमित्ताने खासदार साहेबांच्या माध्यमातून साखर वाटपाचा कार्यक्रमाचा पार पडला, त्याबद्दल साहेबांना मी मनपूर्वक धन्यवाद देते.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.